मृत्यू हे जीवनातील एक अटळ सत्य आहे. प्रत्येक जीवजंतू आणि सजीव जन्माला आल्यानंतर कधी ना कधी त्याला मृत्यूला सामोरं जावंच लागतं आणि मृत्यूचं हे भानसुद्धा ठेवून हे जग जगत असतं. परंतु कधीतरी अवेळी मृत्यू येऊन त्या जीवाचा घास घेतो. परंतु असे काही धुरंधर असतात की त्या मृत्यूचा जबडा उखडून टाकण्याची ताकद ते बाळगून असतात. अवेळी अचानक मृत्यूने घाला घालण्याचा प्रयत्न केल्यास असे धुरंधर त्या मृत्यूला माघार घ्यायला भाग पाडतात. मृत्यूला अशा लढाऊ आणि झुंजार वृत्तीच्या व्यक्तींपुढे अक्षरशः हार मानावी लागते. आपण ऐकलेली आहे ही कविता अनेक वेळा की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब खाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अशाच पद्धतीचं आपल्या अलीकडच्या काही तासामध्ये घडलेलं हे उदाहरण किंवा आपल्या जे निदर्शनास आलेलं आहे. पश्चिम बंगालच्या दक्षिण चोवीस परगणा जिल्ह्यात राहणारा हा एक धुरंधर माणूस काही दिवसांपूर्वी आपल्या पंधरा साथीदारांसह तो बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला. समुद्रच आहे तो, खवळणारच. आणि जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्याचं ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्राच्या प्रचंड लाटामध्ये वाहून गेले. ट्रॉलर उलटलेला आहे आणि अशा या वादळाच्या क्षणी माणसाच्या जीवाची काय गणती होणार आहे. आणि या सर्वजण समुद्राच्या प्रचंड लाटामध्ये वाहून गेलेले असताना त्यामध्ये रवींद्रनाथ नावाचा हा व्यक्तीसुद्धा वाहून गेलेला आहे.
आता मृत्यूच्या जबड्यासमोर माणसाची काय अवस्था होत असेल, कशा पद्धतीने तो गर्भगळीत होत असेल. परंतु रवींद्रनाथ हा घाबरणारा नव्हता. मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता तर साथी होता. कारण मच्छीमाराचं आयुष्यच हे समुद्राच्या पाण्यामध्ये, तेथील वातावरणामध्ये जात असतं, म्हणून पाणी हे त्याचं शत्रू असण्याचं कारण नाही. तरीही त्याने हार मानलेली नाही, कारण समोर परिस्थिती अत्यंत बिकट आहे. साक्षात मृत्यू घिरट्या घालत आहे. तो पोहत राहिला, पोहत राहिला. त्याशिवाय त्याच्याकडे कुठलाही काहीही पर्याय नव्हता. त्याला थांबणंही शक्य नव्हतं. विसावा घेण्याची उसंतही मिळणं शक्य नव्हतं. वर फक्त होता आकाश आणि खाली अथांग असं पाणी. कित्येक मिनिटं निघून गेली, कित्येक तास निघून गेले, कित्येक दिवस सरत राहिले. आणि अशा परिस्थितीमध्ये या मृत्यूशी झगडणाऱ्या झुंजार व्यक्तीचं आश्चर्य वाटतं की पाच दिवस रवून रवींद्रनाथ समुद्रात एकटा पोहत राहिला आहे. समुद्र आहे तो, दिवस जातोय, रात्रही जाते, प्रत्येक क्षण त्याच्या जीवाचा घास घ्यायला मृत्यूच्या रूपाने टपलेला असताना तो पोहतोय. आणि हे पोहत असताना ना खायला काही आहे ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा अट्टहास मात्र जोरदार आहे. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता. लाटा उसळत होत्या, वादळाची तीव्रता वाढत होती, पण त्याची हिंमत त्यापेक्षा जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे सहाशे किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ एम व्ही जवाद नावाचं जहाज जात होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काही हलताना पाहिलं. लक्षपूर्वक पाहिलं तर त्यालाही आश्चर्य वाटलं की कोणीतरी एक माणूस पोहताना दिसत आहे. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलेलं आहे, पण ते रवींद्रनाथपर्यंत पोहोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, तो म्हणजे माणूस. तो झगडतोय. जीवनावर असीम प्रेम असल्याशिवाय मृत्यूशी इतकी झुंझार लढाई लढणं सोपं नाही. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं, लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं.
क्रेनने त्याला वर खेचलं गेलं. थकलेला, अर्धमेला पण जिवंत जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. आणि या क्षणी जीवनाने मृत्यूवर मात केलेली होती. एका जीवनावर असीम प्रेम करणाऱ्या व्यक्तीने मृत्यूला हरविलेलं होतं. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. जेव्हा ते खलाशी आनंदाने त्यांचा उत्साह, आनंद व्यक्त करत होते, जीवनाने मृत्यूला या लढाईमध्ये हरविलेलं आहे हे पाहून त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्या क्षणाचा जो प्रसंग आहे त्याचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आजही पाहणाऱ्याच्या मनाला हलवून ठेवतो. मला खरोखर धन्यवाद करावे वाटतात त्या प्रत्येक खलाशाला आणि त्याहीपेक्षा मृत्यूला खाली मान घालून परत जायला भाग पाडणाऱ्या रवींद्रनाथला सलाम करावा वाटतो. आणि यामधून नक्कीच एक मोठा धडा घेण्यासारखी ही गोष्ट आहे, प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण आयुष्यातल्या अत्यंत लहान अशा किरकोळ गोष्टींना घाबरून, थकून, हार मानून आपण पराभव स्वीकारायला लागतो. अशा वेळेस हे रवींद्रनाथचं उदाहरण आपल्याला अदम्य जिद्दीचं, उत्साहाचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करण्याची प्रेरणा देणारं हे उदाहरण आहे. पुन्हा आपण कविता जी आपल्याला प्रेरणा देणारी आहे की डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, बढ़ता दुगना उत्साह इसी हैरानी में. मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. हे संघर्षाचं मैदान जे सोडून जाण्याचं रवींद्रनाथने या पळपुटेपणाला नकार दिला. मी संघर्षाचं मैदान सोडणार नाही शेवटच्या क्षणापर्यंत, असा त्याने अट्टहास बांधलेला दिसून येतो आपल्याला. आणि मृत्यूला सुद्धा हरविता येतं. आणि रवींद्रनाथने अक्षरशः ते स्वतःच्या उदाहरणातून असीम असा अदम्य असा विश्वास स्वतःच्या आत्मबलावर दर्शवून त्याचं जे आत्मबळ आहे ते त्याने मृत्यूवर वरचढ ठरविलेलं आहे आणि मृत्यूला रवींद्रनाथने हरविलेलं आहे. ही गोष्ट हेलावून टाकणारी आहे, भारावून टाकणारी आहे आणि सर्वांना आयुष्यात समोर येणाऱ्या अचानक अंगावर येणाऱ्या संकटांना धाडसाने सामोरं जाण्याची आपल्याला प्रेरणा देणारं हे उदाहरण नक्कीच आहे. धन्यवाद.